या संदर्भामध्ये जुने जे सन्मान्य आमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, यांचा सन्मान भारतीय जनता पक्ष निश्चित करते आणि याच्या पुढेही करेल आणि कोणालाही असं डावलण्याचा विषय नाही. कुठे चर्चा होत असेल तर ती चुकीची आहे. आम्ही त्यांचा आदर करूनच पुढे जातो आणि म्हणूनच या ठिकाणी आज सन्माननीय नरेशजी मसणे यांच्या अध्यक्षपदाची घोषणा करण्यापूर्वी आमचे एक साठ वर्षाचे तरुण, काय नाव त्यांचं, प्रवीण पोलकप साहेब, पहिले त्यांचा केक कापायला गेलो, साठ वर्षाचं त्यांचं वाढदिवस म्हणून, आणि त्यांचा पहिले सन्मान केला आणि नंतर आम्ही आलो. त्याच्यामुळे समोर उदाहरण आपल्याला आहे की जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचा आम्ही सन्मान करणारा भारतीय जनता पक्ष आहे आणि नवीन आले त्यांनाही उभारी देण्याच्या संदर्भात भारतीय जनता पक्ष अग्रेसर आहे.
हा देशभर विस्तारतोय आणि कुठेतरी शत प्रतिशत स्वतःच्या बळावर सिद्ध करण्याकरता गेले अनेक वर्ष येऊ पाहतोय. यामुळे एका विशिष्ट मोठ्या एरियामध्ये कमी पदाधिकारी कशा करतात, मंडळ छोटी केली तर अधिक पदाधिकाऱ्यांना काम करण्याची संधी मिळेल आणि पक्ष छोटा जर स्पॅन असेल तर अधिकाधिक तळापर्यंत नेता येईल. या एकाच भूमिकेमुळे भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारची रचना केलेली आहे. ती काश्मीर ते कन्याकुमारी देशभर केलेली आहे, नुसती कर्जत आणि उत्तर रायगड करता नाही. एक भविष्यातील स्ट्रॅटेजी, भविष्यातील दूरदृष्टीसमोर पक्षाने ही संघटना रचना उभी केलेली आहे. असं कुठलं निवडणूक डोळ्यासमोर ठेवलेलं नाही, त्यांना संघटनात्मक काम करायचं आहे. ते करताना पक्षाने जर उमेदवारी दिली तर welcome आहे. त्यांची जबाबदारी जी आहे की दोन जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचं जिंकण्याइतपत संघटन उभं करणं ही संघटनात्मक जबाबदारी आहे, हे काही निवडणुकीला दिलेली जबाबदारी नाही. पक्षाने जर विचार केला तर त्यांना बोनस ठरेल त्याला. पण आता आम्ही फक्त संघटना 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 या विषयावर आम्ही आता डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. पक्ष कुठल्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही. राजेश भगत यांच्या कामाची दखल घेऊन त्याला जिल्हा स्तरावर त्यांच्या आवडीचं जे काम आहे ते त्या काम निश्चितपणे पक्ष पुढील काळात देईल.
होत असतो त्यावेळेला आमच्या पक्षामार्फत पदाधिकारी असतात. त्या ठिकाणी मोर्चा पदाधिकारी, आमचे महिला मोर्चाचे पदाधिकारी स्वतः त्या ठिकाणी सोडतीला उपस्थित होतो आणि त्या ठिकाणी जे काही सोडतीचं आज होतं त्याच्यामध्ये ती असं माझं आहे रोटेशननुसार त्यामध्ये बरं आहे तहसीलदार प्रांत ठिकाणी केलेले आहे की दोन हजार वीस ला आरक्षण पडलं पण बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये ते इम्प्लिमेंट झालं नाही, परंतु शासनाच्या नियमानुसार जे पर आरक्षण आहे ते ग्राह्य धरलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी दोन हजार पंधराच्या आरक्षणानुसार आज पदाधिकारी तिथे सरपंच आहेत किंवा उपसरपंच आहेत, परंतु दोन हजार वीस जे ते ग्रामपंचायतींना लागू झालेलं नव्हतं. त्यामुळे कन्फ्युजन ओबीसी परत महिला कसं हे कन्फ्युजन आहे ते स्तरावर करण्याचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा देशातला एक अग्रणी पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीवर आमचं लक्ष असतं आणि निवडणुकीच्या संदर्भात आरक्षण असो किंवा इतर कुठल्याही घटना असो यामध्ये आमचा पक्ष भाग घेतो, लक्ष ठेवून असतो. तुम्ही कर्जतच्या निवडणूक शाखेला गेलात तर सर्वाधिक हिरिरीने त्या प्रत्येक प्रक्रियेत भाग घेणारा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, हे तिथून तुम्हाला माहिती मिळेल. दुसरी गोष्ट, या येणाऱ्या आरक्षणाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीची जी काही मतं आहेत ती आम्ही लेखी स्वरूपात तिथे देणार आहोत आणि पुढील काळात सुद्धा सजगपणे आम्ही या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवणार. महायुती म्हणून उमेदवार दिला जातो. तुम्ही बघितलं असेल की महायुती म्हणून शिवचा उमेदवार होता. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीने निष्ठापूर्वक महायुतीने दिलेल्या उमेदवाराचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या उमेदवाराचं कोणी काम करावं, इतर पक्षाची भूमिका सांगणारे आम्ही कोणीही नाही, परंतु महायुती म्हणून भक्कमपणे काम करतो. माझ्या ग्रामपंचायतमध्ये माझी माझ्या मित्र पक्षाबरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे, इतर ठिकाणी दुसऱ्या कोणत्या पक्षाबरोबर आहे, संपूर्ण ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या प्रकारची युती, जसं विनयदान साहेबांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला कुठे यश येईल त्या प्रकारची युती करण्याचे अधिकार नेते दिलेले आहेत आणि पक्ष त्यामध्ये योग्य ते मार्गदर्शन करून त्या प्रकारच्या युत्या घडवीत असतो. त्यामुळे असं कुठेही मानण्याचं कारण नाही की आम्ही महायुतीचं कुठेही पाळत नाही. शंभर टक्के भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याकडून महायुती म्हणून आम्ही सन्मान राखतो.
सबके साथ सबका विकास. मला पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती पूर्णपणे कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन आणि जे प्रलंबित विषय असतील जे देवेंद्र मंडळामध्ये ते सर्व प्रामाणिक सोडवण्याचा.
हा भारतीय जनता पार्टी हा पक्ष नसून एक आमचा परिवार आहे आणि परिवार आम्ही मानतो. त्यामुळे परिवारात जसं अ, ज्येष्ठांना जसा मान सन्मान असतो तसा उचित मान सन्मान सर्वांचा राखून सर्व.